सम्यक विद्यार्थी आंदोलन नांदेड जिल्हा यांची हदगाव कार्यकारिणी निवडणी संदर्भात महत्त्वपूर्ण अशी बैठक हदगाव येथील शासकीय विश्रामगृहामध्ये पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान नांदेड जिल्हा सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे उपाध्यक्ष आतिश ढगे यांनी भूषवले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नांदेड जिल्हा सचिव अभय सोनकांबळे, जिल्हा महासचिव नागेश दुधमल, तसेच नांदेड तालुका महासचिव विद्रोही पाटील, तसेच नांदेड जिल्हा सचिव निरंजन जोंधळे व भीम टायगर सेनेचे विद्यार्थी जिल्हाध्यक्ष विशाल भालेराव, बोधिवृक्ष कदम व ॲडव्होकेट पायकराव सर व वंचित बहुजन युवक आघाडीचे विशाल पायकराव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या बैठकीचं यशस्वी नियोजन नंदू बहादुरे यांनी केलं होतं व तसेच त्यांच्या मित्रपरिवाराने केलं होतं. त्यामध्ये वैभव चव्हाण, यश धनवे, रितेश मुनेश्वर, प्रेम नरवाडे, राज मनवर, सम्यक मुनेश्वर, अजय धवसे, रोहिदास वाघमारे, आदित्य पायकराव, विशाल पायकराव, संदीप भाऊ दवणे, शैलेश काळबांडे, धीरज सावतकर, सुजित सावतकर, आदर्श सावतकर आदी विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन ही बैठक यशस्वीरित्या संपन्न केली. या बैठकीमध्ये सम्यक विद्यार्थी आंदोलन हदगाव तालुका कार्यकारिणी निवडणी संदर्भामध्ये ठराव घेण्यात आला व जे काही विद्यार्थ्यांनी हदगाव तालुका कार्यकारिणीमध्ये काम करण्यास आपली इच्छा दर्शवली, त्यांच्या नावाचा ठराव लवकरच सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या राज्य कार्यकारिणीकडे पाठवून लवकरच सम्यक विद्यार्थी आंदोलन हदगाव तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात येईल. यावेळी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी उपस्थित होते. जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो! ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो!